नमस्कार, मी अर्चना आर्ते. ching's देसी चायनीज रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला दाखवते देसी chinese chowmein. सुरुवात करूया. नूडल्स घेतलेले आहेत ऑलरेडी बॉईल करून, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण इथे मी घेतलेले आहेत 2 packets Ching's Secret veg hakka noodles. आपण काय केलेलं आहे, आपण आधी गॅस सुरू करूया आणि आपण इथे घेतोय 4 टेबलस्पून ऑइल. म्हणजे पहिली स्टेप तुम्हाला माहिती आहे आपली काय ती, आपण हे नूडल्स बॉईल करून घेतलेली आहे. सेकंड स्टेप आपली आहे, आपण आता हे तेल गरम करतोय, 4 टेबलस्पून ऑइल घेतोय आणि आता हे गरम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये आपण नूडल्स घालायचे आहेत. 2 ते 3 मिनटं उकळलं की ते स्ट्रेन करायचे आहेत, थंड पाण्याखाली धुवायचे आहेत आणि त्याला मस्त 1 टेबलस्पून तेल लावायचं आहे. म्हणजे काय होतं की ह्या नूडल्स चिकटत नाही. संध्याकाळी जर करायचं असेल तर सकाळी तुम्ही करून ठेवलं तरी नूडल्स अशाच्या अशाच राहतात. हे एक महत्त्वाची टीप आहे. तेल गरम झालेलं आहे, आता आपण ह्यात घालूया ह्या सगळ्या vegetables. आपण इथे घेतलेल्या आहेत कोबी, सिमला मिरची आणि गाजर. काय गंमत आहे ना ह्या मसाल्यांची. नो मीठ, नो सॉसेस. आणि हे परतायचे पटापट, म्हणजे ह्याला पण 1-2 मिनटं लागणार आहेत, कारण आपल्याला पूर्णपणे भाजी शिजवून द्यायची नाही आहे. आणि छान बारीक लांब करायचे, कापायचे हे. आता आपण काय करूया, ही सगळ्यात तुमची लास्ट स्टेप, म्हणजे आता हे नूडल्स घालणार आहोत आणि मग आपण मसाला घालणार आहोत. तर आपण ह्यात हे नूडल्स घालूया. आपण जे 2 पॅकेट्स घेतलेत ते. गॅस कमी करूया. इकडे आपण घेणार आहोत chowmein hakka noodles masala, तो आपण आता कट करायचा आहे आणि हा घालायचा आहे. आणि आता आपल्याला लागणार आहे दुसरा चमचा, कारण आपण एका चमच्यानी करू शकत नाही आणि तुम्ही माझं बघून करणार आहात. मग मी जर ते असं उडवलं तर काय होणार आहे, जर ते पडलं तर म्हणणार काय अर्चनाताई शिकवत आहेत, उडवा उडवी करतायत, बरोबर नाही आहे. असं मस्तपैकी मिक्स करायचं आहे. यात आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून पाणी आणि त्याचे शिंपडायचं आहे थोडंसं, आधी एक, आणि पुन्हा आपल्याला हे असं मिक्स करायचं आहे छानपैकी. आपलं हे झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि छानपैकी आपण ह्याला प्लेटिंग करूया. काय गंमत आहे ना, लहान आणि मोठे सगळे व्हेज खायला लागलेत, म्हणजे भाज्या पोटात जायला लागलेत. कशामुळे? चिंग्सचे छान छान मसाले आहेत त्याच्यामुळे. तर तुम्ही हे कशाबरोबर खायचं आहे, देशी चायनीज व्हेज मंचुरियनमध्ये. आणि तुम्हाला जर हे आवडलं असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा.
I love Desi Chinese.